महाराष्ट्र सरकारने लाडकी बहीण योजनेच्या पाठोपाठ राज्यातील सुशिक्षित बेरोजगार तरुणांसाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना लागू केली आहे. या योजनेचा उल्लेख लाडका भाऊ असा आहे. या योजनेसाठी कोणती कागदपत्रे आवश्यक आहे, अर्ज कसा भरायचा याची संपूर्ण माहिती आज आपण बघणार आहोत. तर चला जाणून घेऊया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबरोबरच महाराष्ट्राने लाडका भाऊ योजना अर्थात मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना लागू केली आहे. या योजनेअंतर्गत सुशिक्षित तरुणांना प्रशिक्षण दिले जाणार असून या काळात विद्यावेतनही दिले जाणार आहे. या योजनेसाठी अर्ज करताना काही कागदपत्रांची पूर्तता करावी लागणार आहे. हा अर्ज कोणाला करता येईल? 12वी उत्तीर्ण, ITI प्रमाणपत्रधारक, पदविकाधारक, पदवी आणि पदव्युत्तर पदवी असलेल्या तरुणांना मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेसाठी अर्ज करता येणार आहे. राज्यातील नामांकित उद्योगामध्ये या तरुणांना 6 महिने प्रशिक्षण दिले जाणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदाराचे वय 18 ते 35 वर्ष वयोगट असणे आवश्यक आहे. यासाठी लागणारे कागदपत्र म्हणजे अर्जदाराची शैक्षणिक पात्रता 12वी पास, ITI, पदविका, पदवी, पदव्युत्तर पदवी असावा. शिक्षण घेत असलेल्या तरुणांना या योजनेसाठी अर्ज करता येणार नाही, ते अपात्र ठरतील. अर्जदाराचे रहिवासी प्रमाणपत्र असायला हवे. आधार कार्ड स्वतःचा असायला पाहिजे. बँक खाते आधार कार्डशी संलग्नित असावे. अर्जदाराकडे कौशल्य रोजगार आणि उद्योजकता आयुक्तालयाच्या संकेतस्थळावर नोंदणी करून रोजगार नोंदणी क्रमांक असणे आवश्यक आहे. याचबरोबर अर्जदाराकडे मोबाईल क्रमांक, ईमेल ID, passport आकाराचे फोटो आदी आवश्यक गोष्टी पाहिजे, वस्तू पाहिजे. जे उमेदवार पात्र ठरतील त्यांना 6 महिने प्रशिक्षण दिले जाणार आहे. त्या काळात विद्यावेतन दिले जाणार आहे. 12वी पास असलेल्या उमेदवारांना महिन्याला 6,000 रुपये, ITI पदविका असलेल्यांना 8,000 रुपये, तर पदवी आणि पदव्युत्तर पदवी असलेल्यांना 10,000 रुपये विद्यावेतन दिले जाणार आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद.